तारीख होती 14 फेब्रुवारी 2025. व्हॅलेंटाईन डे असतानाही अनेकांची गर्दी दिसली ती चित्रपटगृहात Chhaava सिनेमा पाहण्यासाठी आलेल्या तमाम Hindu बांधवांची. या चित्रपटाने फक्त ज्येष्ठच नाही तर आजच्या तरुणाईच्या मनातही मोठं स्थान निर्माण केले. छत्रपती संभाजी महाराजांचा आणि खास करून औरंग्याचा जो इतिहास इतकी वर्ष लपवून ठेवण्याचा प्रयत्न झाला तो या एका चित्रपटामुळे एका क्षणात साऱ्या जगासमोर आला. मात्र केवळ वोट बँकसाठी एका विशिष्ट समुदायाचे लांगुलचलन करणाऱ्या काही ब्रिगेड विचारांच्या लोकांनी हा चित्रपट बंद पाडण्याची भूमिका घेतली आहे आणि चित्रपटातून कशा प्रकारे खोटा इतिहास सांगण्याचा प्रयत्न होतोय याचाच प्रचार हे लोक आता करू लागले. Chhaava चित्रपट ब्रिगेडींचा अजेंडा उद्ध्वस्त करणारा चित्रपट ठरलाय यात शंका नाही. तो कसा जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहे रिद्धेश कदम. छत्रपती शिवाजी महाराज असो किंवा छत्रपती संभाजी महाराज, दोघांचेही नाव प्रत्येक Hindu अभिमानाने घेतो. त्यांचे शौर्य, बुद्धिमत्ता, पराक्रम आणि Hindu धर्माच्या रक्षणासाठी त्यांचे असलेले योगदान हे इतिहासात अजरामर आहे. Chhaava चित्रपटामुळे भारतात गेली अनेक वर्ष मुघलांचे उदात्तीकरण करणाऱ्या विचारसरणीचे खोटे रूप उघड झाले. या चित्रपटाने औरंगजेबाचा क्रूर हिंदुद्वेषी चेहरा संपूर्ण जगासमोर आणला. हे पाहून इतकी वर्ष आपण चालवलेला अजेंडा आता धुळीस मिसळणार हे पाहून राजकीय हेतूने काही दाढी कुरवाळू लोकांनी औरंगजेबाचा बचाव करण्यासाठी नवा खोटा प्रचार सुरू केलाय. त्यांनी जाणीवपूर्वक संभाजी महाराजांच्या हत्येबाबत मनुस्मृती आणि ब्राह्मणांचे नाव जोडून दिशाभूल करणारा विमर्श उभा केल्याचं आता पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर राज्यात मोगलाई यायला हवी, मग पेशवाई कशी आली असा प्रकारचा खुळचट प्रश्न हल्ली विचारला जातोय. असा प्रश्न विचारणाऱ्या या थोर विद्वानांना हे ठाऊक नाही वाटतं की शंभूराजांच्या हत्येनंतर छत्रपती राजाराम महाराज, महाराणी ताराबाई, संताजी घोरपडे, धनाजी जाधव अशा कित्येकांनी स्वराज्यासाठी मोठा संघर्ष केला होता. मग मोगलाई कशी येईल? मुळात पेशवे म्हणजे छत्रपतींचे सेवकच होते. ते मराठा साम्राज्याचे मंत्री होते. त्यांना मराठा राज्याच्या छत्रपतींची सेवा करण्याचा अधिकार होता. थोरले बाजीराव, नानासाहेब पेशवे, चिमाजी अप्पा यांना छत्रपतींविषयी किती आदर होता याचे उल्लेख समकालीन कागदपत्रात दिसून येतो. त्यामुळे जर मोगलाई यायला हवी मग पेशवाई कशी आली अशा खुळचट प्रश्न विचारणाऱ्या विघातक शक्तींचे डाव समाजाने संघटितपणे हाणून पाडण्याची आज गरज आहे. शीख गुरु गुरु तेग बहादूर यांनी हिंदूंचं धर्मांतर रोखण्यासाठी लढा दिला होता. तसेच महाराणा रणजित सिंग यांनी सुद्धा मुस्लिम आक्रमकांविरोधात लढा दिला. बरेच संत हे Bhakti मार्गाचा तेव्हा प्रसार करत होते, जसे की संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव, संत मीराबाई आणि बरेच. त्यामुळे अशा कठीण काळामध्येही समाजाचा Hindu धर्मावर ठाम विश्वास होता. छत्रपती शिवाजी महाराज असो वा छत्रपती संभाजी महाराज यांच्या संदर्भात लगेचच मनुवादी, मनुवाद्यांची कारस्थाने, कृष्णाजी भास्कर, अनाजी पंत यांच्यासारख्या कोळशांची उघडणी केली जाते.
छत्रपतींच्या सैन्यातील मुस्लिम हे तर सदा सर्वदा वाजवणारे टुमणे. जितेंद्र आव्हाड वगैरे मंडळी स्वराज्याच्या जाज्वल्य इतिहासाचे टोक कसे बोथट करता येईल यासाठीच प्रयत्न करीत असतात. Chhaava चित्रपट पाहून आल्यानंतर त्यांनी जी पोस्ट लिहिली त्यात त्यांनी नेहमीप्रमाणे इतिहासाला जातीय किनार लावण्याचा प्रयत्न तर केलाच, परंतु अख्ख्या पोस्टमध्ये कुठेही औरंगजेबाने महाराजांची छळ करून हत्या केली अशा संदर्भातील उल्लेख आव्हाडांनी जाणीवपूर्वक टाळला हे मात्र निश्चित. हे कुणाच्या दाढी कुरवाळण्यासाठी चाललंय हे वेगळं सांगायलाच नको. आव्हाडांनी त्यांच्या निष्ठा कुणाला व्हाव्या हा त्यांचा प्रश्न. मात्र मनुवाद्यांचा बागुलबुवा करून छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी संभ्रम निर्माण करण्याचे काम निदान त्यांनी करू नये. Chhaava चित्रपटात इतिहासाचं विकृतीकरण करण्यात आल्याचा आरोपही सुरुवातीला करण्यात आला. छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई हे लेझिम खेळताना एका गाण्यामध्ये दाखवले होते. त्यावर अनेकांनी आक्षेप घेतला. त्यावर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सुद्धा एक छान उत्तर दिले. लेझिम हा Maharashtra चा पारंपरिक खेळ आहे, त्यामुळे संभाजी महाराजांनी कधीतरी लेझिम हातात घेतलेही असेल. त्याचा उल्लेख इतिहासाच्या पानात नाही पण मनात तर असेल. यावरून चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांच्या मनातली भावना ही राज ठाकरेंना नक्कीच कळली हे खरं. असो, प्रेक्षकांच्या भावनांना ठेच पोहोचू नये म्हणून दिग्दर्शकाने योग्य ते बदल करून हा भव्य दिव्य चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस आणला आणि चित्रपटाने लोकांच्या मनावर अधिराज्यही गाजवलं. आपल्याला ठाऊक आहे की सत्ता मिळवण्यासाठी औरंगजेबाने वडील शहाजहानला कैद केलं. त्यानंतर आपला भाऊ दारा शिकोह याला देशद्रोहाच्या आरोपाखाली सुळावर चढवलं. दुसरा भाऊ मुराद यालाही विष देऊन ठार केलं. त्याने आपल्या कुटुंबातील अनेक सदस्यांची हत्या करून सिंहासन मिळवलं. संपूर्ण भारतावर राज्य करण्याचे औरंगजेबाचे एकच ध्येय होतं, पण मराठ्यांशी झुंज देणाऱ्या औरंग्याला पराभवाला सामोरं जावंच लागलं. डाव्या वाळवीने आज जो खोटा प्रचार केलाय त्याचा पर्दाफाश करण्यासाठी औरंगजेबाच्या अधिकृत चित्रकार मुहम्मद साकी मुस्तईद खान याने लिहिलेल्या मसीर ए आलमगीर यामधील capture the execution of Samba या प्रकरणाचा संदर्भच पुरेसा आहे. हे प्रकरण औरंगजेबाच्या हिंदुद्वेषी मानसिकतेचे ठोस प्रमाण आहे. इतिहासाचे विकृतीकरण करणारे काही इतिहासकार औरंगजेबाला दयाळू शासक म्हणून सादर करण्याचा प्रयत्न करतात, परंतु वास्तविकता अशी आहे की त्याने Hindu राजांवर जे अमानवी अत्याचार केले ते इतिहासाच्या पानांमधून कधीच पुसले जाऊ शकत नाही. औरंगजेब हिंदूंविषयी केवळ राजकीय वैर न बाळगता तर तो त्यांचा संपूर्ण नाश करण्याचा कट आखत होता. त्याने संभाजी महाराजांना एक काफीर राजा म्हणून मानलं होतं आणि त्यांचा अपमान म्हणजे इस्लामचा विजय असल्याची भावना त्याने स्वतःच्या सैन्यात पसरवली होती. त्याने संभाजीराजेंना धर्मांतरणासाठी सुद्धा प्रवृत्त केलं होतं. पण खरं सांगायचं तर औरंगजेबाने संभाजी महाराजांना कधी ओळखलंच नाही. संभाजी महाराज हे धर्मवीर होते, ते धर्मासाठी मरण पत्करणारे योद्धा होते. मुघलांना वाटले की त्यांनी मराठ्यांचा आत्मा चिरडलाय, पण त्यांची ही कल्पना पूर्णपणे चुकीची ठरली.
संभाजी महाराजांच्या बलिदानाने मराठ्यांच्या रक्तात असलेल्या स्वातंत्र्याच्या ज्योतीला आणखी तेज दिलं. आता हे सारे मुघलांनीच लिहून ठेवलंय. त्यामुळे स्वराज्याचा खरा इतिहास कितीही लपवण्याचा प्रयत्न केला किंवा खोट्या गोष्टी मांडून समाजाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला तरी आता या गोष्टी सफल होणार नाही. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.